तो चलिए शुरू करते हैं.
आम्ही नाईट आउट करणार आहेत. सो नाईट आउटसाठी आम्ही चार जण, आयुष, मी, तनिष आणि बबली. आता बघू रात्री का होते मजा मस्ती, तुम्हाला दाखवतो. पहिला मी लुडो खेळणार, लुडो जवळजवळ एक दीड तास, तीन तास लुडो. नको तीन तास नको, दोन तास, दोन तास बस झाले ना.
जवळ नाही, दोन तास बस, दीड तास बस आहे.
आणि मग आम्ही मस्तपैकी, भूक तर लागणारच आहे पण चोरून काहीतरी खायला लागेल. मम्मी झोपली आता, चोरून काहीतरी नंतर जरा गाढ झोप लागू दे.
दोन तीन वाजू दे नंतर. हा हिला बंडी अहो माहिती असेल तर मिनीला वीस फाय हंड्रेड वाली गोली
सर्दी झाली. वरती कपडा काय कुठं टाकले दाखवलं तुला, तुला खाली वाला कर.
तुला मी सर्दीची गोली आणली.
होय, उठ.
लेट्स
अभी मजा आएगा ना भिड़ो.
वेफर्स
नाव नको नावा
टाक नाव. बारा वाजलेले आहेत. तुला नाईट कर, नाईट आउट करायचं आहे सर्दी तरी. ए चेअर्स हो जाय. मस्करी करतो तू, काय करायला लागला? काय रे, गेम चालू व्हायला उद्याचा दिवस जाईल. तर आता मी झोपतो. बबली निघली. बबलीच नाव काय? काय नाव बघू?
बबली की बबली कॉन
बबली. माय काय
Bunty the killer, Tanish master, Tufan the Jabba.
mask काय नाही तू काय टमटम
डब्बा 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 आई शपथ
झालं काम.
मला काय ऑप्शन नाही मिळत. खेळ ना.
काय झालं आयुष?
झालं आयला नाही याचा भरोसा नाही बंटी.
खडा अरे काय रे आयुष,
अरे काय
चप्पल फेंक के मारने का मन कर रहा है.
तुम्ही घाबरविलं रे मला आयला.
काय घाबरलं काय रे? उरत होती त्यावर फास कसा असं.
अरे तुम्ही घाबरविलं बघ तो मग दाबीलं पटकन ते.
अरे काय हट, अरे काय औरा तीन तीन करतो ना पूर्वीराणी. तनिष आयडिया आहे अशी आहे, आयडिया आहे, आयडिया आहे.
हम्म
मला बरं नाही ना, म्हणून ती आयडिया केली त्यातून.
नाम तिथे काय बबली तू
तुला माज तो माज मानवर असा तुम्ही तुम्ही मानवर इला ना तर बघ तर तू वाचल्या.
काय माच आता काय करू का? झिंट बाक टमटम.
काय रे फालतू गिरी चालले. हो
आयुषचा फोन अ काय उरायला लागल. अंगदी बात नाही होय, अंगदी बात नाही.
हांगती बातमी रे तुम्ही हांगता.
अरे काय एक मग लागलाय सगळी काय चालू तो माया.
तुम्ही बिये कोणतं चाललेले हा
ते ते सांगत पण हा चिटिंग आहे.
कोण कोण ते चालू.
चीन टपाक डम.
तनु काय?
अ.
अरे काय
अरे काय सांगू रे, मला दोन पेक्षा जास्त अंक
अरे काय एक नंबर.
हा अ सहा अ ओ ओ ओ ओ ओ ओ
आता बबली जरा काय डबल सार. अरे आता बा आता
आता
पाच.
एक काय चालवला मग तेव नको बरे देवा.
हम्म.
अहिन आलो तर अट तुम्ही चार जण आहात तर हिंदू मग ये करायचं
I Q four.
यो I Q level hundred. मी जवळ जवळ दोन वेळा हरलेलो आहे, दोन वेळा.
शंभर आणि the winner
आणि
आणि मी दोन वेळा जिंकलेली आहे.
आणि हु the winner is
हे बघ फुल बॉय. ओय चल गेम खेळू. आ कलर
मग खेळू थांब. अरे भूक जाई लागले, चल काय खाऊ, भूक लागले, चल काय खाऊ, मला
तुला भूक लागली बबली? भूक लागले पण गरम शोध शोधायला लागेल, गरम काय आहे बघा लागेल.
काय आहे का खावाला?
आता आम्हाला भूक लागली आहे आणि आता खाण्यासाठी घरात शोधावं लागेल. आणि आता जास्त गोंगाट घालून फायदा नाही मिळत.
हम्म
भांड्यांचा आवाज आला तर मम्मी उठेल आणि मग माहिती आहे. आता गपचूपपणे जाऊन आम्हाला शोधायला लागेल काय काय खायला आहे, मग तसं आम्हाला मेनू ठरवून बनवायला लागेल. चला let's go.
let's go.
Let's go.
लोट्या नको.
भाजी भाजी काय माहित कोणाची भाजी.
कोणाची भाजी नको.
केकचा सामान मी खावाला खाली अशी
केक काय आहे काय आहे? अरे वा मॅगी.
तर आता आम्हाला मॅगी सापडलेली आहे.
Into the mouth. Nice.
खूप जरा मम्मी झोपली.
दोन आणलाय तुम्ही. काय आहे का बघ.
ओम नमः शिवाय रे देवा, काहीतरी चांगलं निघू दे. स्वीट पदार्थ निघू दे, स्वीट.
स्वीट काय आहे पण स्वीट खाने में क्या है ना है.
शेव आहे, खीर बनवायला.
सेव आहे. अरे वा, दूध आहे का पण?
दूध फ्रीज फ्रीज फ्रीज
फ्रीजमध्ये बघूया. थांब थांब.
तू तर दोन दोन पिशव्या आण, तीन तीन पिशव्या आण.
अरे वा,
सगळं आता काजू बदाम आण का बनवते? काजू बदाम, काजू बदाम लागतील.
हा काजू बदाम.
बदाम हान, बदाम मी खाते रोजची सोडून.
हां
खूप सुरे मी काय ते ते डबे मी काली पिशवी बघीन, ते तेव्हा बेचं सामान आहे, ते चेक करता का तो डबा का मी तरी काजू बदाम शोधता तर मी शेवटच्या दिवशी काजू बदाम माहिती नाही माझ्या अंदाजानुसार चेक करता
हा हम्म. कोणता? हां चल चल चल. कोणा ना आपण शोधील तर
का पहिले मग बघतो काय ते मग बघू
हं. काजू बदाम पाहिजे आपण वेगळ्या पिकनिक.
पिशवी नाही काय
अरे बटाटे आहे आणि कोथिंबीर, अरे कोथिंबीर हे फ्रीजमध्ये ठेवावं लागेल.
अरे काजू बदाम किया है.
हे डबे मी बघितलं होतं.
काय
पिशवी आहे, हे दूध आहे, हे काय आहे, पिशवी काहीतरी आहे,
काय कसं
पिशवी पुरे आहे. मग काय आहे काय काय माहिती काय आणलं तर यमन शेव होती.
वेलची का काय? हम्म.
आशेवर तीन काजू,
आई शपथ तीन न काजू. <laughs>
काहीतरी इंटरेस्टिंग आहे.
मनुका.
शंभर टक्के दहा रुपयाचं काजू म्हणते.
हं.
अरे
आहे मनुका.
सांगा खाऊन बघितलं सांगा.
वा हा मिरची का?
मिरची वाटते काय दा किती रुपयाची मिरची नाही या.
आहे मिरची. अरे दोन रुपयाची मिरची आहे.
एक रुपयाला एक येते मिरची.
हा मग एक दिली नाही, एक ठेवली तर पण
पाच रुपयाच्या पाच रुपयाच्या नाही. काजू दोन रुपये आणली का काय?
<laughs> बदाम नाही मिळत.
बदाम हा मावर बदाम वीस आले.
मग काय?
आपलं सामान जमले.
हम्म.
म्हणजे आपल्या एक चाय बनाल, एक खीर बनाल आणि मॅगी बनाल.
हम्म.
रोट्या खान
आज तारीख किती आहे?
अठ्ठावीस
अठ्ठावीस.
आहेत.
हम्म?
दूध टाकताना जाम आवाज येतो, आपण थोडं थोडं टाकू.
हो का? अरे झोपल्यात मम्मी. टाक एकदा डायरेक्ट.
आता नाही शांती शांती. हा आता मस्त पैकी आता जरा जाड करू. दूध टाकू जा थोडं चहा आला ना,
हम्म.
थोडं पाणी टाकू.
हम्म.
टाकू पाण्याचं दूध आहे. साईडची जळली बघ का. अनफॉर्च्युनेटली आपल्याला बदाम नाही भेटले.
बदाम नाही आहे.
बदाम मीच ठेवला तुम्हालाच नाही संपलं.
हम्म.
टाकू तर ठीक होईल जरा.
काय?
मग आता असं दूध वाढलं.
हम्म, साखर आहे. साखर आहे का?
अरे बापरे,
हम्म. गाठे
एक नंबर काम.
<laughs> नशीब. आणि हम्म.
काय आपण काम करू, साईड बाय साईड आपण मॅगी सुद्धा बनवून घेऊ. Normal Maggi, normal Maggi.
Maggi, Normal Maggi ना.
काय मॅगी बनवणार टोप करू.
It's Yippee time.
हा मम्मीची आयडिया होती, एका खाली एक टोप ठेवायचं.
हम्म.
रातची कोण सोडायला बघ, टोप काढलं बघ, समजलं पाहिजे पडल्यावर आवाज आला.
हम्म.
मम्मी कोणामध्ये टोपण मॅगी करायची परिस्थिती बघ काय रे. हे आम्ही घेतलं टोप, वरचं पाणी, बिसलरी बिसलरी पाणी
मिनरल वॉटर कितीला आहे बॅट?
ऐकतंय का घराच्या लायटर नाही
लायटर, अद्रक,
अजून तशा टाकायचा असा
वाह मजा आ गया.
हार तर काय ना काय बनवायला राहिला बघ.
ये देखिए, इसमें जहर भी हो सकता है.
आता मारू नको.
मैं जिंदा रहना है तो ये खाना ही पड़ेगा.
गुपचूप भांडे धुवायचे ना आपल्याला.
भांडी धुवायला लागते. रात्रीचे एक पन्नास झालेले आहेत आणि अरे वाह मॅगी, अरे वाह
चाय
चाय, पुदिना चाय,
पुदिना फ्लेवर मसाला चाय,
खीर, मॅगी.
मॅगी संपली, आता खीरवर आले आणि आता अजून काय हे बघ हे बघ सर्दी घालायला टी शर्ट घेतलाय. टी शर्ट हा टी शर्ट कोणाचा? चाय बनवला हेल्दी चाय. पुदिना ते जाऊ दे, साखर आहे, हेल्दी नाही म्हणणार, पण पुदिना, स्टार फूल, अद्रक अद्रक, वेलची, इलायची, अजून लवंग पण टाकलं.
हो.
हा नाही टाकलं का? <laughs> पण ह्याच्याकडे चपात्या कुठून आल्या? होय चपात्या काही आल्या?
किशन
<laughs> किशन चपात्या.
आगे टिश्यू.
आता आम्हाला आता फ्री फायर खेळायचं आहे. आता मी फ्री फायर चालू करतोय की आता टाइमपास काहीच नाही आहे. बबली पण झोपली आता, तिला बरं नाही आहे, सो तो मजा तर नाही आहे. तर फ्री फायर करून आम्ही झोपणार आता. हा की नाईट आउट तर नाईट आउट सारखं झालंच नाही.
फ्री फायर केलो आता.
जॉनाथनची गादी.
जाणार तुमचं
Full Johnny or what?
हो सगळी आता तू सांग तेव्हा तू पबजी खेळणार गेली, फ्री फायर खेळणार गेली. नको तू नको हम. आता गेम चालू आहे आमचा. प्युअर डेडिकेशन.
आला. थॉम्सन म्हणजे थॉम्सन त्याला लागून.
हा फारच वेळ झालेला आहे. किती वाजले रे?
वाजलेले आहेत चार वाजून अठ्ठावीस मिनिटं.
अरे बापरे, तर आता मी झोपतोय. एक तासाचा गेम अडीच तास खेळलो, फारच वेळ झालेला आहे. तर हा पण आणि आता हा तर कधीच ह्याचे बारा वाजलेत. आता आम्ही झोपतोय. Bye bye.
नाही.
Tata bye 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 कर, बाय कर.